दहशतवाद्यांच्या विरोधात भारतानं हाती घेतलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईमध्ये भारतानं प्रचंड विजय मिळवला. त्यानिमित्तानं सगळीकडं तिरंगा यात्रा काढून जल्लोष सुरू आहे. चारही बाजूंनी पाकिस्तानला घेरून संतप्त इशारे दिले जात आहेत आणि आपला विजय साजरा केला जातोय. हे सर्व उघड्या डोळ्यांनी आपण पाहतोय. पण मग असं असताना भारतावर आणि भारताच्या नेतृत्वावर शंका घेण्याची संपूर्ण जगाची हिंमत कशी काय होते? आपल्या भारतावर त्यांचा विश्वास का नाही? नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. अनेक संरक्षण तज्ज्ञांचे विश्लेषण आणि ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईकडं पाहण्याचा अनेक राष्ट्रांचा दृष्टिकोन पाहिला तर एक गोष्ट पटकन लक्षात येते, ती म्हणजे भारताच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एकही देश जगात सापडला नाही. तोंडी पाठिंबा अनेकांनी दिला असेल, दहशतवादाच्या विरोधात वक्तव्य केले असतील, पण भारताच्या पाठीशी अत्यंत खंबीरपणे उभं राहणं मात्र प्रत्येकानं टाळलंय. जगातील 33 देशांना ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरची वस्तुस्थिती सांगण्यासाठी भारताच्या संसदीय कार्यव्यवहार मंत्रालयानं 7 सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ पाठवली आहेत. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील सदस्य देशांसहित भारताच्या सहकारी देशांसमोर ही मंडळं रवाना झाली आहेत. पाकिस्ताननं केलेल्या खोटारडेपणाचे आणि खोडसाळपणाचे संपूर्ण पुरावे देऊन त्याचे पितळ उघडे पाडणे हे काम या समित्यांना करायचं आहे. ज्या 33 देशांची निवड झाली आहे त्यात सामील सदस्य देश संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे स्थायी किंवा अस्थायी सदस्य आहेत आणि काही देश लवकरच सदस्य होणार आहेत. या व्यतिरिक्त इतर देश असे आहेत ज्यांचं म्हणणं जागतिक व्यासपीठावर महत्त्वाचं मानलं जातं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत एकूण 15 सदस्य आहेत. त्यापैकी 5 स्थायी सदस्य आहेत तर 10 अस्थायी सदस्य आहेत. स्थायी सदस्यांना व्हेटो पॉवर असते, ज्यामुळं ते सुरक्षा परिषदेच्या कोणत्याही निर्णयाला विरोध करू शकतात. अस्थायी सदस्यांची निवड संयुक्त राष्ट्र महासभेमार्फत 2 वर्षांसाठी केली जाते. स्थायी सदस्य देशात चीन, फ्रान्स, रशिया, इंग्लंड आणि अमेरिका असून अस्थायी सदस्यांची निवड संयुक्त राष्ट्र महासभेमार्फत 2 वर्षांसाठी केली जाते. त्यात Denmark, Greece, Pakistan, Panama, Somalia या देशांचा समावेश होतो. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद सदस्य यादीनुसार इतर सदस्य म्हणून Albania, Brazil, Canada, Germany, Japan, Morocco, Romania, Slovakia, Spain, Turkestan, Iraq यांचा समावेश होतो. मग प्रश्न हा उपस्थित होतो की जग ऑपरेशन सिंदूरवर विश्वास का ठेवत नाही? आपल्या देशातील पर्यटकांना ठार मारणाऱ्या दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी केलेली कार्यवाही आणि त्यात ज्या पद्धतीने भारतीय सैन्य दलानं दहशतवाद्यांचं तळ उद्ध्वस्त केले, ही कामगिरी अभिनंदनीय आहे. सरकारने अमेरिकेच्या दबावात माघार घेतली नसती तर भारतीय लष्करानं आठवडाभरात पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं असतं, हे कोणत्याही देशाला पटेल. भारतीय नागरिकांची हत्या करणाऱ्या विरोधात कार्यवाहीसाठी भारत सरकारला प्रतिनिधी मंडळाच्या माध्यमातून जगासमोर सफाई का द्यावी लागते?
पाकिस्तानचा दहशतवादी बुरखा टराटरा फाटलाय, तरी देखील कूटनीती म्हणून देशाचे 51 खासदार, माजी मंत्री तसेच 8 निवृत्त राजनैतिक अधिकारी असलेले प्रतिनिधी मंडळ का पाठवावे लागते? जग विश्वगुरू म्हणवणाऱ्या मोदींवर विश्वास का ठेवत नाही, असे प्रश्न या निमित्तानं नक्कीच उपस्थित होतात. भारताकडून जगातल्या अनेक देशांची वारी करून मैत्री जोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र तरीही हे देश आपल्याबरोबर का उभे राहिले नाहीत हा प्रश्न अस्वस्थ करणारा आहे. आपले परराष्ट्र धोरण फसले की मोदी आणि भाजपा दावा करत असलेली दहशतवाद्यांविरुद्धची कारवाई जगाच्या पचनी पडत नाही. जग पाकिस्तानसारख्या देशावर विश्वास कसा ठेवू शकते? ज्या देशात ओसामा बिन लादेन लपतो अशा दहशतवादाचे माहेरघर असलेल्या देशावर जगाचा भारतापेक्षा जास्त विश्वास कसा असू शकतो? त्यातही अधिक धक्कादायक होते ते आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून पाकिस्तानला दिलेले 1 अब्ज डॉलरचे कर्ज. कुठल्याही दोन देशात संघर्ष सुरू असताना असा निर्णय कसा घेतला जातो? जगातील चौथी अर्थव्यवस्था असलेल्या भारताला इतकं हलक्यात कसं घेतलं जातं? या सगळ्यांची उत्तरं देण्याऐवजी युद्धविराम हा मोठा विजय असल्याच्या थाटात भाजपा, मोदी सरकार आणि मोदी भक्त स्वतःची पाठ थोपटून घेण्यात मग्न आहेत. या सगळ्याची सुरुवात देखील अशाच प्रकारे खोटा प्रकार करून झाली होती. ती म्हणजे मोदींनी तिन्ही सैन्य दलाला बोलावून कार्यवाही करण्याची मोकळीक दिली असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळं देशाच्या सैन्य दलाचे घटनात्मक प्रमुख राष्ट्रपती असताना मोदी कसा काय आदेश देऊ शकतात यावरही आक्षेप घेतला जातोय. परदेशी पाठवण्यासाठी सरकारनं प्रतिनिधी मंडळ नियुक्त करताना काँग्रेसच्या शशी थरूर यांच्याकडे अमेरिकेला जाणाऱ्या गटाचे नेतृत्व सोपवलंय. विशेष म्हणजे संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी तसेच काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे या प्रतिनिधी मंडळात समाविष्ट करण्यासाठी काँग्रेसच्या 4 खासदारांची नावं मागितली होती. काँग्रेसने आनंद शर्मा, गौरव गोगोई, डॉक्टर सय्यद नासिर हुसेन आणि राजा बरार यांची नावं पाठवली होती. भाजप सरकारने यामधून केवळ आनंद शर्मा यांचं नाव घेतलं आणि शशी थरूर, मनीष तिवारी, सलमान खुर्शीद आणि अमर सिंग यांचा समावेश केला. काँग्रेसने मात्र शशी थरूर किंवा मनीष तिवारी यांना पक्ष पातळीवर समज देण्याची गरज होती. काँग्रेसचे निर्णय भाजपा घेत असेल आणि काँग्रेस त्याला मूकसंमती देत असेल तर याचा अर्थ काय? एखाद्या राष्ट्रीय पक्षाच्या वतीनं देशासाठी जाणारे खासदार किंवा कूटनीती भाजप ठरवते आणि काँग्रेस निमूटपणे मान्य करते याचा अर्थ काय, असा प्रश्न विचारून काहींनी काँग्रेसची खिल्ली उडवली आहे. ऑपरेशन सिंदूर ही फक्त एक झलक झाली आहे. भारताला अजून मोठा पल्ला गाठायचा आहे. भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर पोहोचली असून येत्या 2 ते 3 वर्षात आपण तिसऱ्या क्रमांकावर जाणार आहोत. एवढी प्रचंड ताकद असताना त्या प्रमाणात जगावर दबदबा असणं महत्त्वाचं आहे. वेळ प्रसंगी अमेरिका आणि चीनला सुद्धा अंगावर घेण्याची ताकद भारतामध्ये असायला हवी.
तरच आपण स्वतःला विश्वगुरू म्हणून पाठ थोपटून घेऊ शकतो. तुम्हाला भारतीय सैन्य दल आणि मोदी सरकारच्या भूमिकांबाबत काय वाटतं याबाबत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.